अवैधरित्या गर्भलिंग निदान करून गर्भपात करणाऱ्या भोकरदन येथील संशयित आरोपी डॉक्टरच्या मुसक्या आवळल्या. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. Jalna जिल्ह्यातील भोकरदन येथील कथित गर्भलिंग निदान करून गर्भपात करणाऱ्या संशयित डॉक्टर आरोपीच्या Jalna येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून त्याला जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातून अटक करण्यात आली. ही कारवाई गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 10 वाजता करण्यात आली असल्याची माहिती पोलीस सूत्राने दिली आहे. भोकरदन शहरातील Jalna रोडवर असलेल्या अमर हॉस्पिटलच्या पाठीमागे एका 3 मजली इमारतीत अवैधरित्या गर्भलिंग निदान करून गर्भपात करण्यात येत असल्याची गुप्त माहिती जिल्हा आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यामुळे अत्यंत गुप्तता पाळत दिनांक 6 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास छापा मारून कारवाई करण्यात आली होती. त्यामध्ये गर्भपाताच्या इंजेक्शन, गोळ्या आणि अत्याधुनिक यंत्रसामुग्री आढळून आली होती. असा एकूण 8,91,760 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. दरम्यान यातील मुख्य संशयित आरोपी दिलीप सिंग चतुरसिंग राजपूत हा मात्र फरार झाला होता. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये भोकरदन ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनंदा काथार यांच्या तक्रारीवरून अवैधरित्या गर्भलिंग निदान करून गर्भपात करीत असल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून हा संशयित आरोपी फरार होता. अखेर पळसखेडा मिराची, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथील एका नातेवाईकाच्या शेतात दडून बसलेल्या डॉक्टर दिलीप सिंग चतुरसिंग राजपूत याला अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. भोकरदन येथे अवैधरित्या गर्भपात होत असल्याने जिल्हा शल्य चिकित्सक doctor Rajendra Patil, doctor Saroj Gholap, doctor Vijay Wakode, advocate Sonali Kamble, Manoj Jadhav, Avinash Jadhav, Sandeep Ragade यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, हसनाबादचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे, दीपक सोनवणे, निलेश खरात, कल्पना बोडखे, नरहरी हरदे यांनी ही कारवाई केली होती. या कारवाईमध्ये योगेश कडुबा पडोळ, राहणार बाणेगाव, तालुका भोकरदन, हल्ली मुक्काम जिजाऊनगर भोकरदन, नितीन ऋषिकेश जाधव, राहणार पेरजापूर, तालुका भोकरदन आणि संध्या सुनील अपार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. परंतु या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी डॉक्टर दिलीप सिंग चतुरसिंग राजपूत हा मात्र फरार झाला होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेने त्याला अटक करण्यासाठी स्वतंत्र पथक तयार केलं होतं. 2 दिवसापूर्वी देखील संशयित आरोपी डॉक्टरने पोलिसांना हुलकावणी दिली होती. परंतु स्थानिक गुन्हे शाखेने त्याच्या पळसखेडा मिराची, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथून रात्रीच्या सुमारास अटक करून त्याला Jalna येथे आणले जात आहे.